हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आज आम्ही चाललो आहे कडेपठारला. सकाळीच लवकर उठले होते, तर 7:30 वाजले, तर आवरून झाले आणि आम्ही आता निघणार आहे. चला.
चला, झालंय का? हे उठ रे. झालंय का तुझं अवनी? हा.
जेवण कुठे होतं तुम्ही आता?
जेवण घेतलंय, जेवण दिलंय,
जेवण दिले आईने. मी म्हणलं जेवणार कोण आता?
जेवण दिलंय आईने. काय दिलंय जेवायला लक्ष्मी? चप्पल चप्पल अवनी. काय दिलंय जेवायला?
मोकळं तू तुम्हाला ना आपल्या बटाट्याचे चिप्स आणि आमच्यासाठी मोकळं दिलंय आणि चटणी दिली आहे.
क्या बात आहे. बरं ठीक आहे, खाऊ गाडावर जाता आता. मस्त, जाऊ का?
आयला एवढं नाही करत. तू
गेली की, पळाली की.
मी तेच बटन दाबलं होतं.
आई आली बघा तिकडनं. ए बाळांनो, हे बघ, हे गॅप आहे ना हा, ऐक ना, ह्याच्यामध्ये बाटल्या ठेवा.
चल म्हणतोय तर.
हा गॅप मध्ये बाटल्या ठेवा मग.
जावा.
चल ना, यायचंय का?
व्यवस्थित. नाही, अजून दुखते परत पायऱ्या चढून आणि जातोय बाबा.
ए काच नको घेऊ खाली,
वार येत लय.
वार नाही ते, राहू दे आता, आता राहू दे.
आता ये ते
हे लॉक करा दरवाजा.
जाऊ का मग?
अगं बावटा ते बाजीचं नीट ठोकी जरा
सांडल तसं.
हे दे इथं आप्पी,
सांडेल.
<laughs>
आप्पी दे इथं.
काय
ते जेवण
कसं ठेवली बघ की.
नाही पडत, ठेव.
सांडेल ग, दे इथं.
हात ठेव.
अगं सांडते ना सांडते.
अरे बाबा,
आरुष
आईने ग्लास
काय ग्लास बीस दिलेत का?
आयला छोटी डिगी अजून मोठी.
अरे हे दिले रे राम, खिचडी दिले तुम्हाला,
अरे असं आडवं ते
अच्छा.
पूर्वाला चपाती भाजी दिले.
साऊंड आहे.
हा खावा कोट तर बसून एक जागी, मग या निवांत.
ते खाली ठेवू का?
ठेवू खाली.
या बघ.
आज तुझा सोमवार आहे, तू नाही काय खायचं?
कोण मी खातच नाही असं, पण सोमवारचं पण उपवास असतो माझा.
सोमवारला दिले की मी, सोमवारला दिले खिचडी दिले, बटाट्याचे पापड तळून दिले.
ए आरुष, हे असं आडवं ठेव.
पापड दिलेत अजून.
हा, मग.
असं आडवं ठेव.
आणि आपले डाळ.
बसले का रे सगळे व्यवस्थित?
हा बसा.
हा,
काय गडबड झाली?
फक्त लॉक करा दरवाजे.
लक्ष्मीला नेत मला रडू लागले लक्ष्मी
मग लक्ष्मी आली की
ते ते ऑरेंज कलरचे ना पायल, असं ढकल तिकडं,
आले की तिला नसतं घेतलं तर मी कुणालाच नसतं पाठवलं.
कोणतं?
असं पुढं ढकल.
कोणाला? <laughs>
सगळं रडा लागलं तिला उठल्यापासून,
उठल्यापासून म्हणते तुला
सर गाडी लावली.
तुला नेणार नाही, तुला नेणार नाही. घेतलं की यांना कुणालाच नव्हतं पाठवलं.
बरं ठीक आहे, जाऊ का मग?
हा जा.
Bye bye bye.
Bye bye. जावा आता 2-3 दिवस चालू होते शाळा.
काय माहिती.
दरवाजा लावला नाही का व्यवस्थित कुठला?
व्यवस्थित लावा दरवाजा.
ते बंद करून चालू कर परत.
लागले का? ए
घाट बघा तिथं, तिथं घाट बघ ना. घाटावर बघ ना. तू घाटावर झाडच असतात. खाते म्हणल्यावर घाटावर झाड.
काय असतात घाटावर?
झाड.
वाघ पण आहे इथं, वाघ.
वाघ आवडी आवडी वाघ वाघ.
करवंद काढायचे का? करवंद, जांभळं.
काढा ना, काढा. चला मामा.
चला का?
एक मिनिट बी थांबू नका. Going, I am going.
पिशवी आणली का? पिशवी, पिशवी.
ए, पिशवी तर सांगितले. अरे ते काढायचं तर डबे. डब्यापेक्षा जीव आमचा चांगला आहे.
तुम्हाला उलट्या विलट्या होत नाही ना रे?
ए, कशाला नाव घेते कसलं बी तू?
नाही.
उलटी न फिलटी.
विचारणं गरजेचं आहे.
आम्हाला कोणालाच नाही.
उलटी बिलटी केली की डायरेक्ट रोड मध्ये सोडणार मी तुम्हाला, पहिले सांगतो.
आम्हाला कशातच उलटे होत नाही.
हा हा, हे रपटप वाले विषय.
हा, मला होतच पण मी नाही करत कधी.
आवनी झोप आली आहे का?
मी कितीतरी दिवसात मामाच्या गाडीत बसले म्हण.
हा.
मामांनी गाडी घेतल्यावर पण आपण गावाला होतो बसायलाच म्हणले. आता मी मामांच्या गाडीत सारखं जाणार म्हणते. एसीची हवा लागते.
आता आणलं ना तुला एवढ्या लांब मग लॉंग ड्राईव्हला एकदम. कशी हवा लागते, एसी पेक्षा भारी हवा आहे.
ना आकांक्षेच्या टायमात.
खिडक्या उघडी ठेवल्यात आपण. गार
छान झालं ना?
आता असं फिरायला यायचं ना काय मोठ्या हॉटेलमध्ये जायचं तिथं मस्त 200 रुपये द्या.
कशी हवा येते ना. जाऊ ना, जाऊ.
पैसे पाहिजे देणार रे.
ए, आपलं चपलं नाही. आणि येड्यात करायचं.
आता तुम्ही आईने डब्बा बांधून दिलाय, नाही तर आपण बाहेरच खाणार होतो हॉटेललाच.
आपलं
आता आईने डबा दिला तो का फेकून द्यायचा का आपण?
अरे देवा, काय आजी
हा, हा, बघ काय आजी.
आजी काय
हा?
हा?
मी तेच म्हणलं, आईने डबा का दिलाय?
नाही तर मस्त तुम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये मी जेवण चालणार होतो, माहिती आहे का?
हा, काय चालतो तुम्ही?
जोगेश्वरी मस्त भेळ खायला.
रस्सा भेळ, रस्सा भेळ.
हा, आम्ही तेच खातो, भारी लागत.
नाहीतर मामा आपण डबा पण खाऊ, अजून ते हॉटेलमध्ये पण जाऊ.
असं म्हणते का? होय, फुल प्लॅन करून आली वाटतं.
आधी आपलं चपलं त्या हॉटेलवाल्याला आपलं चपलम चारायचं येड म्हणजे डान्स करत असताना आपण तेव्हा तर खाऊन सगळं बाय बाय काका.
कप भर, कप अर्धाच भर.
आता झाला रोड कडक एकदम आहे ना.
तर हे खालचं गड आहे, आम्ही वरच्या गडावरती चाललोय. अरे फायनली आम्ही पोहोचलो आता कडेपठारला जायचंय आम्हाला. हा हा, बघा माग कसला मोठा डोंगर आहे. तेव्हा मी दाखवतो तुम्हाला.
त्या टोकाला जायचं आम्हाला, पार त्या डीपीच्या पर्यंत. डीपी पासून पण अजून वर जायचं. तयारी आहे ना जायची? सब जन रेडी है क्या? Let's go Avni. ए चला, काय झालं? तिकडे नाही जायचं. आज पण गर्दी आहे भरपूर. महादेव आदेश.
हाय हाय.
काय पण चप्पल काढायची असते यार मी. तेलकोट तेलकोट जय मल्हार. ते आलेवले मारतील. वाघाव बसली शी पप्पी नको घेऊ.
पण मी त्याच्या
चला उठा उठा. ए, आले आले बाबा आले.
लवकर.
चला आता चला पडापडा, ऊन पडायच्या आधी कडक. चल.
चल लवकर ये. किती जाईल?
काय त्याच्या पण पुढे आहे.
काय नाही.
नाही नाही, ते दरवाजे आहेत ते.
ते काय नाही ते काय नाही ते बघ, ते कसं चाललंय आपण बघायचं.
हे म्हणते ना तू, या दरवाजा आहे.
तो नाही म्हणतो, तेव्हा कसं चाललंय.
डब्बा दिला आईने, बसून खायचं थोड्या वेळाने. ए हळू लक्ष्मी. अवनी दम लागतोय का? चालाय पाहिजे बाळा तू. चालते.
चला चालेल.
चल.
अय्यो. दोघं वरती जाऊ.
शिव मल्हार.
मला इथे दिसतंय.
दमले का? हा हा. ए तारा नदी फुल भरली. खालची जेजुरी, समोर कारा नदी दिसते तुम्हाला? काय काढूताई? कुठं दिसली तुला काढूताई? काय करते ती?
खारुता नाही भाऊ.
आरुष कुठे गेला? गेला वाटतं वरती. हा दमले तुम्ही?
लय दम लागतोय आज, काय माहिती.
कुठे?
दिवशी आपण मध्ये आलतो तेव्हा.
मुंगी आहे ती, खेडा नाही.
नॉन स्टॉप आलो ना एक एवढा आपण जिथं एक स्टॉप घ्यायचा तिथे दुसरा स्टॉप घेतला आपण.
ताई.
कुठे?
हे बाबा हळू लक्ष्मी. हा ना.
कसं आहे, याला म्हणतात कैलास पर्वत.
आता झालंय आता सरळ आहे.
शिखर.
सरळ सरळ काय नाही वाटत ना.
पण असं वाकड.
काय दम लागते काय? थांब जरा, आराम करून पाणी पी. कसं वाटतंय अवनी? कसं वाटतंय बाळा? थकला आलाय का? अवनीला थकवा आला आमच्या.
कोणी?
थकवा जाणवत आज.
हे बघा हो का तिथे.
कुठे दिसतंय का?
हा हो का, पायलनी पिवळा शर्ट घातलाय दिसतंय.
कुठे कुठं?
हे बघा तिथे वर.
चुकीचं चालले वाटतं ते. ला पटकन लवकर पोहोचायचं आपल्याला, पाऊस आल्यावरती मग
येऊ द्या पाऊस.
येऊ ए. हा मामा गाढवा आले, चला.
तिला जोरात यायला लागले बाबा.
त्याला म्हणतात शिखर, शिखर कैलास, कैलास पर्वत. आला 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 अंगावर. आला आला, घे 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 घे.
तुला खाली घेऊन जातील.
गाडीवर बसती का? नको. अरे बाप,
सामान आणलं.
चल बाळा, हुशार आहे. लॉलीपॉप देणार दोन तुला मी पोचल्यावरती. थोडसच राहिलंय आता एकदम, माहितीये का तुला?
जायचं का चढायचं?
हा.
वर गेला काढा का डायरेक्ट.
नाही बाबा.
तुला टाकायचंय का? तुझे पाय पडते.
जाऊन आले.
आता आलो वरती, आता इथं जायचंय मंदिरापाशी. गेला का दम? आता हवा लागल्या दम निघून जात ना.
त्यामुळे हवाच लागल.
हवाच लागला. हा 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 हा, कशी हवा? अरे पिशवी धर जरा लक्ष. का फास्ट आला होता?
मंदिरात जाऊन आले?
हा.
हा, हरवल्या दरी कोरी इकडं.
मंदिरात जाऊन तुम्ही रिटर्न आले?
ते आलेच नाही, लहान वाटायला लागलं. मामी आरुषला अगं त्याला चल म्हणलं होतं मंदिरात.
ते का?
काकांच्या आम्ही इथं बी आलतो पाया पडायला वीरभद्र मंदिर मध्ये. तिथं महिलांनी आत नाही जायचं, बाहेरनच पाया पडायचं.
तिथे झाडापाशी
मंदिर होय वीरभद्र.
दमले आता अवनी. आहे ना बाळा?
है ना.
चालली बाळा. चॉकलेट देणार मी तुला, आहे ना? हा, रडायचं नाही मग.
गेलतो पण येतच नव्हतो मी आत गेले.
हुशार आहे तशी तू.
मामाचा नाव घेऊन जायचं आत.
का रे, राम मंदिर आहे, श्रीरामाचं मंदिर आहे वरती, माहिती आहे का नाही?
हनुमान पण, हनुमानाचं पण आणि सगळे इथं छोटे छोटे सगळ्या मंदिराचं पाय.
हा का?
आत गेले की नाही?
आत नाही गेले, बाहेर काढले, बाहेर पण घेतले फक्त त्यांनी दर्शन. फायनली आता वर पोहोचलोय. हो,
आमच्या
जायचं ना थोडंसं काय. मस्त वाटतंय ना एकदम.
पण तिथून वरती जायचं ना. बघ काय, आम्ही तर वरती चढत आलो.
चला फेरी मारून येऊ पहिले, फेरी मारून येऊ एक. चालू आहे. आवनी बघा कशी करते.
नोंद करून त्याची पावती घ्यावी. देणगी द्या, देणगी द्या, देणगी द्या आणि देणगीची
घोडे सवारी दाखवतो, घोडे सवारी. चला घोडे सवारी बघूया. या साईडला आल्यानंतर इकडे घोडे सवारी आहे. तू का असते, का असती?
ती आवनी म्हणली तिचं काहीतरी ग्लास पडलो. उप्स, बापरे.
उप्स बोलली का ती? टुप्स. पाणी मला थोडस ठेवा. आवनी टाकली, थोडं पाणी ठेव.
ओ आमचे
असं का करतात माहिती आहे का तुला?
मामा.
हा, तिथं ते तसं ठेवलं, ते का ठेवलं माहिती आहे का? आपल्या मनातली काही इच्छा असेल ना, तर अशी एका एक दगड ठेवायची, ती इच्छा पूर्ण होती.
होय होय, दगड दे रे, एक दगड.
अगं दगड काय, तू काय लगेच काय कसली इच्छा आहे? चल असे चल, लगेच इच्छा पूर्ण. कसली इच्छा आहे, चल इकडे. <laughs>
माझी
या चला, तुम्हाला तिकडे घोडेसवार दाखवतो मी. चला या, चला लवकर एवढे.
जाऊन आलो.
हे चल रे बाळा, ये. बघितलं का काका? माग ये माग.
तर मी तुम्हाला भरपूर वेळा दाखवलंय. संध्याकाळचं पण मी चंपाषष्ठीला आलो होतो, त्या टायमाला पण मी टाकलं होतं. या साईडला कडेपठार मंदिर आहे, इकडनं असं बाहेर यायचं, घोडेसवारी लिहिलंय म्हणून तिथं. तिकडनं इकडं आले आणि थोडंसं की इथं घोडेसवारी दिसती. ही अख्खी दरी आहे खाली. हे थांब रे, पुढं नको जाऊ. तर ही आहे घोडेसवारी अशी एकदम, म्हणजे साक्षात इथं देव उतरले होते ज्या टायमाला असे डायरेक्ट स्वर्गातनं डागातनं उतरले होते, तर डायरेक्ट इथं उतरले होते. तर इथं अजून पण टाचा, घोड्याचे टासाचे ठसे आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. ही घोडेसवारी दरी अशी अख्खी खाली, आणि इथं जर एकांतर बसले ना तुम्ही एकांतमध्ये, तर तुम्हाला साक्षात देव दिसतील पण. म्हणजे मी रात्रीचे 1-2 वाजता बी इथं येऊन बसलो आहे, त्यामुळे तुम्हाला सांगतो. हे बघा, हे घोड्याचे टाच आहेत, हे बघा दिसतात हे का, हे बघा, हा हे बघा, असे भरपूर होते, इथं पण होते, पण इथं थोडं सिमेंटाचं काम केल्यामुळं हे राहून गेले, म्हणजे बुजून गेले हळू. शिव मल्हार आणि अशी दरी समोर डायरेक्ट.
नाही, ते देव बाप्पा आहे.
काय म्हणते?
घोडा बस.
हा का?
ओ घोड्याचे पाय.
पाया पड.
चला पाया पडून घ्या.
हे बघ.
हे बघा, हे हे दोन इथं पण येतं अजून असे नाही का.
थांब जरा, मला टाकू दे बा.
आई अंबाबाई. स्वामी. पंचलिंग. महादेव महादेव. टाळी वाजव. असं दर्शन झालंय, आता आम्ही जेवायसाठी थांबणार आहे. दर्शन वगैरे होऊन आता आम्ही घराकडे निघालोय. जाता आता जेवण करून जाणार आहे.
पैसे देतो का बसायला?
काय झालंय?
मंदिर आहे.
पडली ना?
तर आता हे मस्त झाड बघितलंय लिंबाचं, याच्या खाली मस्त आता जेवण करूया. चला झाडू मारून घ्या कार्यकर्ते, खालीच बसूया आहे का नाही? पंधरकर कंपनी
वर नाही बसू शकत का?
बसू ना खाली. असं कसं जेवण कुठे ठेवणार, कोण कुठं बसणार वरती?
डायरेक्ट हातात घेऊन खायचं.
मी पण खाणार आहे खिचडी.
आवनीला ते मामाने कुठे गेली वाटत?
मी पण खिचडी खाणार.
चल देख,
उपास सुद्धा आहे का? हा, उपास माझा आहे.
चटणी बिटणी नाही दिली काय नाही जाऊसाची? दिली वय? हा ना, ते ह्याच्यात दिली वाटतं. प्लेटा बी घेऊन यायला पाहता आपण, म्हणजे कसं बघू चटणी. वाव, एकदा दाखव.
नाही खाली ना.
वर धरा अशी वर.
आता बोला.
जेवायला या.
मामा.
बोलले ना ते, जाऊ दे. शिव मल्हार.
तर गाईज आम्ही घरी आलोय आणि खरं तर खूपच ऊन होतं, खूप थकलोय. आणि जे आमचं म्हणजे आतमध्ये आमच्या ओळखीचे होते ते थोडंसं लेट आले आणि आम्ही सकाळी लवकर गेलो होतो कारण की उन्हामुळेच. तिथून आम्हाला खंडोबाचा म्हणजे गळ्यातला हार भेटला आम्हाला मल्हारीचा आणि तिथला ते शिवलिंगाचा इथल्या भंडारा आणि नारळ त्यांनी दिला आम्हाला. तर आम्ही खूप म्हणजे <laughs> छान वाटतं की देवाच्या गळ्यातला हार आपल्याला भेटलाय, ते पण एक नशीबच असतं म्हणा. <laughs> तर आता आम्ही हार आमच्या मंदिराला घालणार आहे.
गाडीसाठी दिला होता, पण मला असं मी गाडीत तर ठेवला, म्हणजे गाडीत ठेवला आणि घरात
गाडी हां, पण ते सुकून जाईल, मग मंदिराला घातलं तर कसं ते 2-3 दिवस राहील तरी. मग कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आम्ही खूप म्हणजे मला वाटतं जवळपास आता एक 7-8 महिन्यांनी गेलो असू.
नाही तू गेली, मी गेलो होतो ना मध्ये.
हां, हे गेले होते. तर आता ह्यावेळेस जाताना खूपच दम लागला आम्हाला, नाही तर मागच्या वेळेस एवढा नव्हता लागला आणि ह्यावेळेस ऊन पण खूप आहे असं वाटलं.
<laughs>
तर मग ब्लॉग कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye, जय मल्हार.
Jai Malhar, bye bye guys. तर हा असा दिसतोय मंदिराला, खूप छान वाटतोय, खूप छान. शिव मल्हार.